नमस्कार शेतकरी मित्रांनो, Hanvika organic innovation private limited Hyderabad या कंपनीच्या माध्यमातून आज आपण पांगरी या गावी एक प्रगतशील शेतकरी जे हनविकाचे आज 5 ते 6 वर्षापासून त्यांनी प्रोडक्ट वापरतात. यावर्षी कंपनीने OLX combo या नावाचा नवीन प्रोडक्ट कंपनीने यावर्षी लॉन्च केले की शेतकरी पहिल्या सुरुवातीला जे कापसावर मावा, तुडतुडा या प्रकारचे अनेक जे किडी येत होती, या किडीपासून शेतकरी त्रस्त होता. त्यामुळे आम्ही आमच्या कंपनीच्या MDला रिक्वेस्ट करून यावर्षी सर, यावर्षी आम्हाला असं काहीतरी द्या की जेणेकरून शेतकऱ्यांना 4 ते 5 कॉम्बिनेशन न घेता एकाच याच्याने पूर्ण मावा आणि तुडतुडा जावा, या दृष्टिकोनातून ह्या वर्षी कंपनीने OLX combo ह्या प्रोडक्टची लॉन्चिंग केली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही या कंपनीचा हा खूप मोठ्या प्रमाणात प्रोडक्ट विकलो. आमचे हेच प्रगतशील शेतकरी यांनी विचारलेत की सर, जसं आम्ही तुमचं 909 वापरतो त्याच्यापेक्षा काय नवीन टेक्नॉलॉजी आज यावर्षी आली का? आपण त्या शेतकऱ्यांना विचारू की त्यांनी आज हे 12 दिवस झाले OLX combo मारून त्यांना काय वाटलंय आणि कसं फरक पडलंय. त्या शेतकऱ्यांनी त्यांचं नाव, तुमचं गाव आणि हे वापरल्यानं काय झालंय आणि शेतकरी हे प्रोडक्ट वापरावं का, हे थोडं आमच्या कंपनीवर तुम्ही सांगावं.
नमस्कार, मी पंडित आर पाटील, राहणार पांगरी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड इथून रहिवासी आहे. माझ्याकडे 25 ते 30 बॅग कपाशीची लागवड झालेली आहे. दरवर्षी हनविकाशी मी संपर्कात असतो आणि हनविकाचे प्रोडक्ट वापरतो. यावर्षी माझ्या कापसाची वाडी आणि मावा तुडतुडा या संदर्भात बऱ्याच काही शिकायत दिसू लागल्या. त्यानंतर मी साहेबाला फोन केला, कॉन्टॅक्ट केला. साहेब, असं असं आहे, झाडाची उंची वाढत नाही आणि ग्रीननेस पण नाही आणि मावा आहे, तुडतुडा आहे, याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? जसं 909 म्हणले होते गेल्या वर्षी, 909चा रिझल्ट आला होता आपल्याला चांगला. यावर्षी टेक्नॉलॉजी काय आहे का नवीन? तर साहेबांनी सांगितलं होतं, पाटील एक कॉम्बो एक वेळेस घेऊन पहा. मग ठीक आहे बोललो मी, बाळसकर साहेबाशी बोलणं झालं, औषधी घेतली आणि प्रत्येक झाडाला एक ओळखण म्हणून काटूक लावून ठेवलं आहे, त्याची हाईट त्या काटकाच्या लेवलला असायला पाहिजे. त्यानंतर चांगल्या प्रकारे एका म्हणजे लागवड करत असताना माझी लागवड पट्टा पद्धतीची असल्यामुळे मी पट्टा पद्धतीमध्येच स्प्रे घेतला. दोन्ही झाडाला एक वेळेस नाही घेतला, सरळ दिशेने घेतला. म्हणजे एका तासामध्ये सिंगल जाणे सिंगल येणे असा चांगल्या प्रकारे स्प्रे घेतला. जवळपास 12 दिवस झाले, जिथं काटूक लावलं होतं त्यापेक्षा कितीतरी पटीनं वाढ होऊन आज ग्रीननेस आहे, पान पण मोठं आहे आणि झाडाची पण एकदम क्वालिटी नंबर 1 आहे. माझ्या हेतूने एक वेळा तरी शेतकऱ्याने कांबो वापरायला हरकत नाही, अशी माझी इच्छा आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, हा पान आहे. आज 12 दिवस सतत नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस होता, तरी पण यांनी 12 दिवस अगोदर स्प्रे घेतला. या स्प्रे नंतर आज 12 दिवस झाले, या पानाची कंडिशन बघा. या प्लॉट ह्यांचा 30 बॅग कापूस आहे. या 30ही बॅगला आजच्या पोझिशनला मावा कुठेही दिसत नाही, का त्यांनी वेळेवर नियोजन करतात, वेळेवर त्यांनी आपले स्प्रे घेतात. कसलाही विचार न करता जसे उघाड मिळेल त्यांनी आपल्या सेवर असो सिलिकॉन बेसचं वापरून आपल्या शेतीला 12 दिवसामध्ये फवारण्या करतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हनविका ही कंपनी फक्त शेतकऱ्यांना न बोलत शेतकऱ्यांना प्रोडक्ट देऊन, शेतकऱ्यांना आत्मविश्वास घेऊन, शेतकऱ्यांना कसं उत्पादन आणि उत्पन्न वाढता येईल हे आम्ही शेतकऱ्यांच्या थेट बांधावर येऊन शेतकऱ्यांना आम्ही माहिती देत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज त्रस्त होऊ नका. आम्ही हनविका ऑर्गॅनिकने OLX combo मार्केटला आणलेला आहे, हे वापरा. 101% तुमच्या शेतीतलं उत्पादन आणि उत्पन्न दोन्ही वाढण्यास आम्ही मदत करतो. पाटील, तुम्ही आमच्या हनविका कंपनीला वेळात वेळ ह्या ठिकाणी काढून दिलात, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
आणि आम्ही सुद्धा साहेब तुमचे आभारी आहोत. तुम्ही वेळोवेळी आमच्या प्लॉटवर येता, बघता, नियोजन करता आणि सुचवता. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं कसं आहे, प्रोडक्ट कुठलाही जरी असला, वेळोवेळी कर्मचारी वर्ग येणे, भेटणे, शेतकऱ्याला मार्गदर्शन करणे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढून देण्यामध्ये आणि कपाशीचं उत्पन्न काढून देण्यामध्ये मदत करणे हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हनविकाचा एक ग्रुप एक अशी आहे, यांची कंपनी एक अशी आहे, यांची जी टीम आहे एक नंबर टीम आहे, शेतकऱ्याच्या बांधावर धुऱ्यावर जाऊन काम करणारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिझल्ट करून देणारी. हा विश्वास महत्त्वाचा आहे आणि हनविकाने भेटलेला आहे, त्याच्यामुळे मी हनविकाला मानतो.
धन्यवाद.